चला तर मग आपण आता खाऊन बघूया. खूप छान आणि खूप मस्त असं झालेलं आहे kalakand. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज kalakand करा करूया. चला तर मग आपण kalakand करायला घेऊया. आज मी बनवणार आहे kalakand बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक लिटर दूध घेतले आणि छोटे चार चमचे साखर घेतली आणि दोन चिमूट वेलची पावडर घेतली. तर आपण आता हे दूध उकळायला ठेवूया. पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता दूध ओतून घेऊया. आता आपण हे आटवायला ठेवूया. आता हे बघा, इथं आपलं दूध उकळलेलं आहे. आता याला सा सारखं असं ढवळत राहायचं दूध आटेपर्यंत. हे बघा, इथं जवळजवळ वीस पंचवीस मिनटं झाले दूध आटवले. बघा, हे हे घट्ट झालेलं आहे जरा. ह्या स्टेजला आपण आता ह्याच्यात साखर घालून घेऊया. जास्त पण नाही साखर टाकायची, पण हे दोन तीन चमचे छोटे टाकले, ह्यातले पण ठेवली मी साखर. आता आपण याला चांगलं हलवून घेऊया. बघा, असं घट्ट झालेलं आहे हे. आपण हे अजून एक पाच मिनटं आटवून घेऊया. आपण आपण आहे ना आता याच्यात वेलची घालून घेऊया. अजून एक आपण पाच मिनटं शिजू द्यायचं ह्याला. हे बघा, kalakand आपला सगळं सुटलेलं आहे आता तव्यापासून. आपण आता गॅस बंद करूया आणि आपण आता एका ताटात काढूया.
बघा किती छान असा रवाळ एकदम झालेला आहे. आपण ताटात सगळं पूर्ण काढून घेऊया. हे बघा, मी ताटात पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता आपण असे पसरून घेऊया ताटात. आणि आपण याला आहे ना अशा वड्या पाडून घेऊया. अशा गरम आहे तोपर्यंतच असं. आता याला थंड होऊ द्यायचं एक दहा पंधरा मिनटं. आपण याच्यावर थोडासा पिस्ता टाकून घेऊया थोडंसं. इथं माझं kalakand करून तयार झालेलं आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर मग आपण आता खाऊन बघूया. खूप छान आणि खूप मस्त असं झालेलं आहे kalakand.